तर मंडळी, आज आपण संत्रीचा हलवा बघूया. तर त्याच्यासाठी मी ही 4 संत्री घेतलेली. मग त्या 4 संत्रीमधून 2 संत्र्यांचा मी रस काढून घेतला आहे. मी कलर वापरणार नाही आहे, त्याच्यासाठी मी केशर वापरते. चिमूटभर मीठ, पिठी साखर, कॉर्नफ्लॉवर एवढंच साहित्य मी वापरणार आहे. तर आता मी या कढईमध्ये हा संत्रीचा रस टाकून घेते. त्यातला थोडासा रस मी या कॉर्नफ्लॉवरमध्ये घालणार आहे आणि हा मी कढईमध्ये घालून घेते. तर आता हा संत्रीचा रस मी शिजत ठेवलेला आहे आणि मी हे कॉर्नफ्लॉवरमध्ये संत्रीचा रस घालून त्याची सरी बनवून घेते पूर्णपणे, नाहीतर ते कसं खालती चिपकतं. तर आता हे मिश्रण मी संत्रीच्या रसामध्ये घालून घेते आणि सतत असं ढवळत राहायचं. तर त्यासोबत मी ही पिठी साखर पण घालते आहे. तर हे बॅलन्स करण्यासाठी चिमूटभर मीठ टाकते आहे आणि कलरसाठी मी हे केशर टाकते आहे. तर हे सतत आता आपण ढवळत राहायचं एक 3-4 मिनटं तरी. तर आता आपण हे मिश्रण जे आहे ना ते सतत ढवळत राहायचं, नाहीतर त्यांच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, म्हणून ते सतत असं ढवळत राहायचं. हे बघा, तर ते पूर्णपणे म्हणजे स्टिकी असं होणार. आता हे पॅन सोडेपर्यंत आपण ढवळत राहायचं. तर आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर ते मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. तर आता हे मी मिश्रण काढून घेतलेलं आहे. तर ते मी 2 तास असंच ठेवणार आहे. तर आता आपले हे 2 तास झालेले आहेत, तर मी ही काढून घेते. तर अशा प्रकारे आपला हा संत्रीचा हलवा किंवा बर्फी किंवा जेली तयार झालेली आहे. हे बघा, एकदम अशी छानपैकी ही जेली तयार झालेली आहे.